नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील उद्योगधंद्यांना व्यवसायाच्या उत्तम संधी उपलब्ध व्हाव्यात या दृष्टीनं Ambad Industrial and Manufacturing Association अर्थात आयमा या संस्थेनं आयोजित केलेल्या महाकुंभ आयमा इंडेक्स औद्योगिक संमेलन आणि प्रदर्शनाला उद्योग क्षेत्रातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. देश विदेशातले विविध उद्योजक आणि संघटनांचे प्रतिनिधी या संमेलनाला भेट देत आहेत. नाशिक शहरात उद्योगाच्या मोठ्या संधी निर्माण होत आहेत. या ठिकाणी विमान आणि हेलिकॉप्टर निर्मिती करणारी हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, दूरसंचार क्षेत्रातील बी एस एन एल, ऑटोमोबाईल क्षेत्रातील बॉश या उद्योगासह अभियांत्रिकी शिक्षण देणाऱ्या संस्थांचे तीनशेपेक्षा जास्त स्टॉल आहेत. देश विदेशातली इतर औद्योगिक संमेलनं आणि प्रदर्शनांप्रमाणेच मंत्रभूमी ते यंत्रभूमी अशी ओळख असणाऱ्या नाशिकच्या या औद्योगिक महाकुंभात काही सांस्कृतिक कार्यक्रमांची देखील रेलचेल आहे. या ठिकाणी रामायण आणि गोदावरी नदीचं आणि श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरचं महात्म्य सांगणाऱ्या प्रतिकृती ड्रोन शोच्या माध्यमातून आकाशात साकारण्यात आल्या.